कोणी आहे का इकडं चांगलं चेहरे दाखवा थोडा.
पहिलं प्लाटून शहर वाहतूक शाखा नाशिक शहर, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक माणिक देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक प्रकाश दहिफळे. अनेक ट्रॅफिक आहे, पाच महिन्यांनी ते रिटायर होणार आहे, पण निवृत्तीच्या वेळेस सुद्धा त्यांची इच्छा होती की आपण संचलन करावं आणि आज ते यामध्ये सहभागी झालेले आहेत. पूर्ण ट्रॅफिकच्या या शहर वाहतूक शाखेच्या संचलनासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दुसरं प्लाटून आहे पोलीस आयुक्तालय नाशिक पुरुष, पोलीस उपनिरीक्षक.
Santosh Munde, platoon commander police Pathare आणि मुस्तफा शेख. रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्रक असं त्यांचं हे सन्मानाचं स्वरूप. कांदळकर साहेबांसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. उपजिल्हाधिकारी प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत हे त्यांचं सन्मान. माननीय पगारे साहेबांसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. स्वतः स्वातंत्र्य सैनिक इथे हजर आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा प्लीज. त्यानंतर मनोहर जिने ते इथे हजर झालेले आहेत सव्वीस जानेवारीला. सगळ्यांनी इथे अशी गर्दी करून आम्ही जसं ग्रुपची नावं घेतायत तसं पुढे या प्लीज. मनोहर त्र्यंबक कुलकर्णी यांचा सुद्धा सन्मान केला जातोय. त्यानंतरचं नाव आहे माधव नथू वाघ.